आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन अंबरनाथ मधील वडवली दत्त मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे आज दत्त जयंतीनिमित्त या जीर्णोद्धाराच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं वडवली दत्त मंदिराची इमारत जुनी झाली असून या इमारतीच्या स्ट्रक्चर ऑडिट मध्ये इमारतीच्या दुरुस्तीची आवश्यकता व्यक्त करण्यात आली होती ती दुरुस्ती केल्यानंतर ब्राह्मण सभा सभागृहातील स्टेजच्या जागी जा दत्तांची मूर्ती पुनर्स्थापित केली जाणार आहे तसंच इमारतीची डागडुजी करून मंदिर आणि इमारतीचं संपूर्णपणे नूतनीकरण देखील केलं जाणार आहे या कामासाठी सुमारे दीड कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून भाविक आणि सभासदांनी सडळ हस्ते मदत करण्याचं आवाहन दत्त मंदिराने आणि ब्राह्मण सभेतर्फे करण्यात आलं आहे या आव्हानाला प्रतिसाद देत ब्राह्मण सभा सदस्यांनी देणगीचा ओघ सुरू केला असून अंबरनाथ शहरातील भाविक आणि दानशूर व्यक्तींनीही मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी मदत करण्याचं आवाहन ब्राह्मण सभा कार्यकारिणीने केलं आहे जे स्ट्रक्चरल ऑडिट आहे हे ऑडिट पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही संस्थेचं हे जे मंदिर आहे आणि मंगल कार्यालय याचं नूतनीकरण करत आहोत आणि लवकरच सहा महिन्यामध्ये सुसज्ज असं मंगल कार्यालय आणि दत्त मंदिर जे अंबरनाथ शहरामध्ये प्राचीन असं मंदिर आहे याला चांगल्या प्रकाराने उजाळी देऊन मोठ्या प्रमाणामध्ये दे मंदिर करण्याचा आमचा मानस आहे आत्ता आपलं जे मंदिर पुढच्या बा बाजूला आहे ते मंदिर बाजूला एक स्टेज आहे त्या स्टेजच्या जागी आम्ही मंदिर मंदिर जे आहे दत्त मंदिर आणि मारुती मंदिर आणि आणखीन एक मंदिराचं असं आमचं एक प्रयोजन आहे आणि ते आमचा एक जो प्रयत्न आहे त्याप्रमाणे मंदिर जे आहे आम्हाला आम दत्त पाडव्याच्या आत सुरू करण्याचं आमचं प्रयोजन आहे अंबरनाथमधील सर्व भाविकांना आम्ही आवाहन करतो की आपल्याला हे दत्त मंदिर आहे हे खूप सुंदर प्रमाणे आणि या सुंदर प्रमाणात मंदिर करण्यासाठी सगळ्या भाविकांनी दत्तगुरू दत्तगुरूंचे आशीर्वाद घेऊन आम्हाला जेवढी आर्थिक मदत होऊ शकेल तेवढी आर्थिक मदत करावी देणगी द्यावी हीच सगळ्या नागरिकांकडे मागणी आहेसाठी व जाहिरातीसाठी ए व्ही डी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवेन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो